आमदार सुधीर गाडगीळ, जिल्हाधिकारी अशोक काकडे यांनी साधला नागरिकांशी संवाद. संभाव्य पूरस्थितीत सांगली शहरातील सर्वप्रथम बाधित होणाऱ्या सूर्यवंशी प्लॉट इनामदार मळा येथे आमदार सुधीर गाडगीळ व जिल्हाधिकारी अशोक काकडे यांनी भेट देऊन नागरिकांशी संवाद साधला. यावेळी महानगरपालिका अतिरिक्त आयुक्त राहुल रोकडे, अप्पर तहसीलदार अश्विनी वरुटे व एनडीआरएफ टीम उपस्थित होते. यावेळी संभाव्य आपत्तीचा मुकाबला करण्यासाठी प्रशासन सज्ज असल्याचे सांगून जिल्हाधिकारी अशोक काकडे यांनी प्रशासनामार्फत वेळोवेळी देण्यात आलेल्या सूचनांचे पालन करून प्रशासनास सहकार्य करण्याचे आवाहन नागरिकांना केले. त्याचबरोबर पूरस्थितीच्या अनुषंगाने वेळीच दक्षता घेऊन सुरक्षित ठिकाणी स्थलांतरित होण्याचे आवाहन करण्यात आले. पाणलोट क्षेत्रातील पाऊस वाढल्यामुळे पाणी पातळी नियंत्रित ठेवण्यासाठी दिनांक एकोणीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी दुपारी तीन वाजता कोयना धरणातून एकूण ऐंशी हजार पाचशे क्युसेक विसर्ग तर वारणा धरणातून सायंकाळी चार वाजता एकूण छत्तीस हजार सहाशे तीस क्युसेक विसर्ग सुरू करण्यात आला आहे. यामुळे दोन्ही धरणातील वाढता विसर्ग पाहता सांगलीत कृष्णा नदीतील पाणी पातळी उद्या इशारा पातळीपर्यंत पोहोचण्याची शक्यता आहे. साधारणतः आयर्विन पूल सांगली येथे कृष्णा नदीच्या पाण्याची पातळी तीस फुटापर्यंत गेल्यानंतर सूर्यवंशी प्लॉट येथे तर बत्तीस फुटावर गेल्यानंतर इनामदार प्लॉट येथे पुराचे पाणी येते. तेथील लोकांची स्थलांतरासाठी मानसिक तयारी झाली असून त्यांनी सामानाची बांधाबांध केली असल्याचे जिल्हाधिकारी अशोक काकडे यांनी सांगितले. जिल्हाधिकारी अशोक काकडे म्हणाले, प्रसार माध्यमांनीही पूर परिस्थितीच्या अनुषंगाने प्रशासनामार्फत देण्यात येणारी माहिती व सावधानतेचा इशारा लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी सहकार्य करावे. त्याचे रूपांतर भीतीमध्ये होऊ नये याची दक्षता घ्यावी, असे आवाहन प्रसारमाध्यमांना केले आहे. महाराष्ट्र मराठी न्यूज विशेष प्रतिनिधी, सांगली.
महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्हा आणि तालुका अपडेट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र मराठी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबा. महाराष्ट्र मराठी न्यूज अपडेट रहा.